एकशे पंचवीस वर्षांची परंपरा असलेल्या संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखी सोहळा पंचवीस जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान करणार आहे. त्यापूर्वी मात्र वनवेवाडी येथे असलेल्या डोंगरातील घाट रस्त्यांची अतिशय दुरावस्था झाली असून पंढरीची वाट खडतर म्हणण्याची वेळ वारकऱ्यांवर आली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तात्काळ हा घाट रस्ता दुरुस्त करून देण्यात साकडं वारकऱ्यांनी घातले. पाहूयात यावरचाच एक स्पेशल रिपोर्ट. बीड जिल्ह्यात असलेल्या गहिनीनाथ गडावरून पंचवीस जून रोजी संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार असून हजारो वारकरी दरवर्षी या पालखी सोहळ्यात सहभागी होत असतात. या वर्षी मात्र सोहळ्यात चालणाऱ्या वारकऱ्यांची वाट खडतर झाल्याचं चित्र सध्या वनवेवाडी घाटात पाहायला मिळतंय. काही दिवसांपूर्वी या घाटात दरड कोसळल्यामुळे मोठमोठे दगड वारकऱ्यांचा रस्ता अडवत आहेत. त्यामुळे खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीच या रस्त्याची दुरुस्ती करून देण्याचं साकडं वारकऱ्यांनी त्यांच्याकडे घातलं आहे.
तर पंढरपूरला जाण्यासाठी वनेवाडी घाटातून रस्ता व्यवस्थित नाही आहे. तर फडणवीस साहेबांनी सध्या किमान ह्या रस्त्याची जेवढी होता होईल तेवढी दुरुस्ती करावी. दोन दिवसात जर त्यांनी आदेश दिले तर हा रस्ता व्यवस्थित होऊ शकतो, दिंडी पंढरपूरला जाऊ शकते.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दोन वेळा गहिनीनाथ गडावर आले होते, तेव्हा त्यांनी गडाच्या महंतांना आणि भाविकांना नव्याने पालखी मार्ग तयार करून देण्याचे आश्वासन दिले होतं. मात्र अद्यापही या पालखी मार्गाचं काम सुरू झालेलं नाही. खुद्द मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिल्यानंतर पालखी मार्गाचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा भाविकांना होती. मात्र अद्यापही या रस्त्याचं काम सुरू झालं नसून येत्या दोन दिवसात मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून रस्ता दुरुस्त करून द्यावा अशी अपेक्षा गडाचे महंत विठ्ठल महाराज यांनी व्यक्त केली.
डोंगराळ भाग आहे, पायी मार्ग आणि काढत चालावं लागतं. तेव्हा अपेक्षा आहे की या सरकारमध्ये आम्हाला मार्ग तयार करून मिळेल अशी अपेक्षा ठेवतो आहे.
दरवर्षी पावसामुळे वनवेवाडी घाटातील रस्त्याची दुरावस्था होते. यावर्षी देखील काही रस्ता वाहून गेला आहे, तर काही ठिकाणी रस्ता खचल्याने अपघात होण्याची स्थिती निर्माण झाली असून याच मार्गावरून तीन दिवसानंतर संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होणार असल्याने स्वतःच रस्ता दुरुस्त करण्याची वेळ वारकऱ्यांवर आली आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः गहिनीनाथ गडाचे भक्त आहेत. त्यांच्या माध्यमातून या गडावर अनेक विकास कामं सुरू असले तरी वनवेवाडी घाटातील रस्त्याची दुरावस्था अजूनही कायम आहे. त्यामुळे यावर्षी तरी घाट रस्ता दुरुस्त करून विठुरायाच्या भेटीसाठी जाणाऱ्या वारकऱ्यांची वाट ते सोपी करतील का हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन मुकुंदसह मी आप्पासाहेब मोहरकर, Lokasha टीव्ही, बीड.